Audio Jungle. Audio Jungle.
रस्त्यावर अंत्यसंस्कार करणे भोवले, पस्तीस जणांविरुद्ध गुन्हे दाखल. chikhli तालुक्यातील धोडप येथील घटना, मृतदेहाची अवहेलना केल्याचा ठपका. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण करून लोखंडी गेट उभारून रस्ता अडवल्याने नातेवाईकांनी धोडप येथील श्रीराम कोल्हे यांच्या पार्थिवावर अठरा मार्च रोजी वहिवाटीच्या रस्त्यावरच अंत्यसंस्कार केले होते. chikhli तालुक्यातील धोडप येथील श्रीराम रामराव कोल्हे यांचे अठरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे नेण्यात आली असता गावाच्या वेशीवरच डॉक्टर गणेश कोल्हे यांनी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर लोखंडी गेट उभारल्याने अडथळा निर्माण झाल्याच्या कारणावरून पार्थिव तेथेच ठेवण्यात आल्याने गावात तणाव निर्माण झाला होता. याबाबत माहिती मिळताच अमडापूरचे ठाणेदार सचिन पाटील, सहाय्यक फौजदार निवृत्ती चेके, बीट जमादार police head constable Shivaji Bilge, police अंमलदार गजानन राजपूत तात्काळ धोडप येथे पोहोचले. पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी अंत्यविधी न करता स्मशानभूमीत अंत्यविधी करण्याचे आवाहन नातेवाईकांना केले होते. मात्र आक्रमक झालेल्या जमावाने मनुष्य वस्तीतील रस्त्यावरच सार्वजनिक ठिकाणी अंत्यसंस्कार केले होते. दरम्यान मृतदेहाची अवहेलना करून हमरस्त्यावर अंत्यविधी केल्याप्रकरणी police head constable Shivaji Bilge यांनी दिलेल्या तक्रारीनंतर अमडापूर पोलिसांनी नातेवाईकांसह पस्तीस जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये सोमनाथ एकनाथ कोल्हे, फकीरबा कोल्हे, सोमनाथ सुदाम कोल्हे, रमेश कोल्हे, साहेबराव कोल्हे, कमलाबाई कोल्हे, सुभद्राबाई फकीरबा कोल्हे या नातेवाईकांसह तीस ते पस्तीस जणांचा समावेश आहे.